मुंबईच्या डोंगरी भागात तिचं पार्लर होतं. पार्लर तसं फेमस होतं. त्या भागातल्या लग्नाच्या, कार्यक्रमाच्या, महागड्या ब्युटी प्रॉडक्ट्सच्या अवॉर्ड सगळे तिलाच मिळायचे. नवऱ्यापेक्षा कितीतरी पट जास्त कमाई तिची होती. नवरा, घर, काम, दोन लहान मुलं असा तिचा चौकटीतला संसार चालला होता. पण त्यात ती समाधानी नव्हती. तिला आकर्षण होतं ते म्हणजे पॉवरचं. तिला राजकारणात जाऊन नगरसेविका व्हायचं होतं. पण ह्याच आकर्षणानं तिला अंडरवर्ल्डच्या वाटेवर नेऊन उभं केलं आणि ती बनली छोटा शकील की मोठी गर्लफ्रेंड. तिचं नाव होतं रुबिना सिराज सय्यद. रुबिनाचा दीर आबेद हा कुप्रसिद्ध डॉन छोटा शकीलचा गँग मेंबर होता. दोन हजार दोन साली एका खुनाच्या प्रकरणात त्याला अटक झाली होती. त्याला मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. बऱ्याचदा त्याला भेटायला त्यांचं जेलमध्ये जाणं व्हायचंच. तेव्हा आबेद रुबिनाच्या मार्फत शकीलकडे निरोप पाठवायचा. शिकली सवरलेली, इंग्लिश बोलू शकणारी शहाणी बाई म्हणून तिच्यावर कोणी शंकाच घेत नव्हतं. रुबिना बोलण्यात खूप हुशार होती. तिच्या मधाळ बोलण्याला छोटा शकील भाळला. तिच्याबरोबर तासन तास तो फोनवर बोलायचा. रुबिनावर पण त्याचा विश्वास बसत गेला. त्याने तिला आपल्या गँगमध्ये सामील होणार का असं विचारलं. रुबिनाला तेच हवं होतं. छोटा शकीलकडून मिळणारे पैसे आणि पॉवर वापरून राजकारणात करिअर करायचं स्वप्न ती बघू लागली. आणि मग गँगसाठी ती मन लावून काम करत होती. शकीलचा डावा हात फहीम मचमच याच्याकडून तिला ऑर्डर मिळायच्या. जेलमध्ये असणाऱ्या गँग मेंबरचा खर्च बघणे, त्यांच्या कुटुंबियांच्या गरजा भागवणं, वकिलांकडून कोर्टाच्या कामाची व्यवस्था लावणं अशी कामं तिच्याकडे होती. थोड्याच दिवसात तिचं रुपडच बदलून गेलं. अंगावर महागडे दागिने आले. स्कूटीच्या जागी पॉश फोर व्हीलर आली. ब्युटी पार्लरवालीच्या जागी एका हिरोईनचा उदय झाला होता. तिच्या भाषेत एक माजुरडेपणा आला होता. ती कोणालाही घाबरत नव्हती. सगळ्यांना माहीत होतं की रुबिनाच्या डोक्यावर छोटा शकीलचा हात आहे. तिच्या नावानं छोटे मोठे गुंड थरथरून कापू लागले. छोटा शकील की मोठी गर्लफ्रेंड असं तिला अंडरवर्ल्डच्या सर्कलमध्ये ओळखलं जाऊ लागलं. तिच्या मोठ्या व्यवहारामुळे कधी ना कधी पोलिसांची तिच्यावर नजर जाणारच होती. एका मोठ्या फिल्म प्रोड्युसरला खंडणीसाठी होणारे फोन कॉल टॅप केल्यावर तिचा सुगावा लागला. पोलिसांनी चार महिने फिल्डिंग लावून रुबिनाला आपल्या जाळ्यात पकडलं. कोर्टात तिचे गुन्हे सिद्ध झाले. तिला पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली. पण तुरुंगामध्ये गेल्यावर तिचा माज मात्र आणखीनच वाढला. तिच्या तगड्या शरीरयष्टीमुळे जेलमध्ये पोलीस तिला पठाण म्हणून ओळखायला लागले. तर तिच्या तोरामुळे तर इतर कैदी तिला हिरोईनच म्हणायचे. तुरुंगात बसूनही शकीलच्या गँगचा रिमोट तिच्या हातात होता.
शकीलच्या जादूचा परिणाम म्हणून तिचं जेलमध्येही राज्य सुरू होतं. तिथे तिचा एकछत्री अंमल सुरू होता. थोड्याच दिवसात इतर जेल कैद्यांमध्ये रुबीनानं दहशत निर्माण केली होती. तिच्या मनाविरुद्ध वागणाऱ्यांना तिचा मार खावा लागत होता. तुरुंग अधिकाऱ्यांचाही तिच्यावर कंट्रोल नव्हता. जेवण आवडलं नाही तर ताट फेकून देणं असे उद्योग ती नेहमीच करायची. कायम आक्रमक मूडमध्ये असणाऱ्या रुबीनानं तर एक दिवस गुजरात बेस्ट बेकरी केस सारख्या हाय प्रोफाईल केसमध्ये नाव असणाऱ्या झहिरा शेखवरती हल्ला केला. तिथून मात्र पोलिसांनी तिला वठणीवर आणलं आणि असं सांगतात की रुबीनाची बरीच धुलाई करण्यात आली होती. पाच वर्ष शिक्षा भोगून आल्यावर ह्या पठाणी हिरोईनचा सगळा माज उतरला. राजकारण राहिलं बाजूला, पण कार, घर आणि स्वतःच्या हिमतीवर उभं केलेलं ब्युटी पार्लरही गेलं. काही दिवसांपूर्वी रुबीनाच्या नवऱ्याचं निधन झाल्याची बातमी आली होती, पण रुबीना कुठं आहे ह्याचा कोणालाच पत्ता नव्हता. असं म्हणतात की तिची पावर संपली असली तरी छोटा शकीलचा जीव मात्र कायमच आहे. म्हणून छोटा शकीलनं आपल्या ह्या गर्लफ्रेंडला आपल्यासोबत पाकिस्तानमध्ये लपवलंय. बाकी डॉनची गर्लफ्रेंड म्हटलं की तुम्हाला कोण आठवतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.